Hello guys, welcome back to my new vlog. तर आज आहे शनिवार आणि आज आम्हाला बनवायची आहे मिसळ. मिसळपाव बनवायचा आहे. हे बघा, इथं मम्मी करते मिसळ.
हाय सर्वांना, माझा क्रांतिकारी जय भीम. आणि आज आहे शनिवार, तर शनिवारी सकाळी बघा आत्ता नाश्त्यासाठी बनवते मी मिसळ पाव. मिसळ बनवते बघा. आज मिसळ खायची इच्छा झाली, त्याच्यामुळे मिसळ बनवते. तर बऱ्याच दिवसानंतर लॉग बनवत आहे. बरेच दिवस झाला लॉग बनवला नव्हता. तर तुम्ही माझे लॉग बघताय का आणि बघत असलात तर कमेंट करून सांगा व्हिडिओ तुम्हाला माझे कसे वाटतात, ब्लॉग कसे वाटतात. जर आवडत असतील तर कमेंट करत जावा आणि सबस्क्राईब ज्यांनी माझ्या चॅनलला केलं नसेल त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला बघा, आता मी बनवते मिसळ. पेस्ट करून घेतली आहे आणि ही टोमॅटो पेस्ट केली आहे. इकडं खोबऱ्याची पेस्ट केली आहे. खोबरं, टोमॅटो आणि कांदा आणि ह्याच्यामध्ये मटकी शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. बघा, अशी मटकी शिजवून घेतली आहे.
हे बघा, अशी झाडं आहे तिथे. हे कढीपत्ता, तुळस, इथे पण कढीपत्ता आहे. बघा, मम्मी इथला कढीपत्ता आहे.
तर बघा, आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे आणि त्याच्यात टाकते कढीपत्ता. लसूण अद्रक पेस्ट टाकते. त्याच्यानंतर टाकते कांदा. कांदा चिरून वाटलेला आहे हा. बारीक चिरला होता कांदा आणि ते आता वाटून घेतला होता मिक्सरमध्ये आणि ते तेलामध्ये आता परतून घ्यायचा आहे कांदा, कांद्याची पेस्ट. कांदा चांगला परतायचा आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला कांदा परतायचा आहे. बघा, आता त्याला थोडं थोडं तेल सुद्धा सुटायला लागलंय आता. आणि त्यात टाकायचं टोमॅटो पेस्ट. नंतर टोमॅटो पेस्ट बनवली होती ते टाकली. आता परत एकदा चांगलं परतून घ्यायचं.
आणि आता किसून वाटून घेतलेलं आहे. जास्त हातातून निसटलं होतं भांडं. खोबरं पण वाटलेलं त्याच्यात टाकायचं आहे.
हॅलो.
चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आता. कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, अद्रक पेस्ट, कढीपत्ता सगळं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि चांगलं परतल्याच्या नंतर मसाले टाकायचे. परतून झाले आणि आता कमी गॅसवर मसाले टाकायचे बघा. कांदा आणि ते आता परतून झालेले. तर पहिल्यांदा टाकते मी हळद. तर हळद थोडीशीच टाकायची आहे, कारण आपण जे मटकी शिजवली होती त्याच्यामध्ये सुद्धा हळद टाकलेली आहे बघा. याच्यात हळद आणि मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडीशीच हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे कांदा लसूण मसाला. हा अंबारीचा कांदा लसूण मसाला टाकला आहे. त्याच्यानंतर टाकायचा आपल्याला मिसळ मसाला. हा मिसळ मसाला आहे. मिसळ मसाला सुद्धा त्याच्यात टाकून घ्यायचा. हे बघा, अर्धा टाकला आहे मी, कारण जास्त आहे हा, जास्त तिखट होऊ नये म्हणून अर्धाच टाकते. त्याच्यानंतर टाकते लाल तिखट मिरची पावडर आहे बघा, ही आपलं घरगुती मिरची पावडर आहे लाल तिखट. ही सुद्धा थोडीशी टाकते, कारण ह्याच्यामुळं कलर छान येतो मिसळला, त्याच्यासाठी थोडीशी टाकून घेते ती सुद्धा. तर बघा आता जेवढं पाहिजे आपल्याला मिसळ जेवढी पाहिजे तेवढं पाणी ओतून घ्यायचं ह्याच्यात. जास्त घट्ट नाही करायची, थोडीशी पातळच ठेवायची मिसळ, कारण फरसाण जर टाकलं त्याच्यात तर नंतर जास्त घट्ट होते मग, त्याच्यामुळे थोडीशी पातळच ठेवायची.
बघा एवढं पाणी ॲड केलं ह्याच्यात. त्यानंतर त्याच्यात टाकायचं मीठ. मीठ पण थोडंसंच टाकायचं, कारण अगोदर मटकी शिजवताना सुद्धा त्याच्यात मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि त्या मिसळला उकळी आल्याच्या नंतर, थोडी उकळल्याच्या नंतर उकळी आल्यावर ही चिरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकायची आहे. तर चला आता तुम्हाला मिसळ झाल्यावरच दाखवते. आता बघा आता उकळी आली मिसळ, आणि ह्याच्यात टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तरी पण यायला लागली मिसळला.
हे बघा इथे पावशेला ते आणलेले आहेत.
बघा आम ह्याला मिसळला तरी कशी आली बघा, एक नंबर मिसळ झाली. बघा पहिले अशी घ्यायची, फरसाण आहे
गुरु.
गुरु.
सो हे बघा अशी झालेली आहे आपली मिसळ.
बघा आता मिसळ झालेली आहे आणि आता आम्हाला खायची आहे. तर एक घास खाऊन बघू कशी झाली.
एका गरीब व्यक्तीला मारतानाचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर तो व्यक्ती कुठे आहे, जिवंत आहे का, हा प्रश्न उपस्थित केला गेला. मारहाण का झाली यामागे महिलेची छेडछाड.